मंडळी, पुणे बीड जिल्ह्यानंतर मागच्या काही काळात सांगली जिल्ह्यातून गुन्हेगारीच्या घटना वाढत चालल्यात असं दिसत आहे. पुण्यातील योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ आणि बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अपहरण करून केलेली हत्या ताजी असतानाच आणि त्या दोन्ही प्रकरणांमुळे पुणे व बीड जिल्ह्यातलं वातावरण तंग झालेलं असतानाच आता सांगलीच्या तासगावातील वायफळे गावातूनही अशीच एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. तासगाव तालुक्यातील वायफळे इथं पूर्ववैमनस्यातून काल सायंकाळी 6 जणांवर धारदार शस्त्रानं खुनी हल्ला करण्यात आला. त्यात एका तरुणाचा मृत्यू झाला तर 5 जण गंभीर जखमी आहेत असं कळत आहे. आणि विशेष म्हणजे जखमींमध्ये हत्या झालेल्या तरुणाची आई सुद्धा असल्याचं सांगण्यात येत आहे. वायफळे गावातील बसस्थानक चौक व दलित वस्तीत हा प्रकार घडलाय. नेमकं काय घडलंय थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार सांगलीच्या तासगावमधील वायफळे गावातील 2 फाळके कुटुंबियांमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून किरकोळ कारणांवरून वाद सुरू आहे. त्याच वादातून त्या कुटुंबांमध्ये बऱ्याच वेळा भांडणं देखील झाली होती. दरम्यान त्या भांडणांचं पर्यावसन अनेक वेळा मारामारीत झालं होतं. दोन्ही कुटुंबांमध्ये एकमेकांवर यापूर्वी धारदार शस्त्रानं हल्ले झाले आहेत. या प्रकरणी दोन्ही बाजूंकडून पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले होते. गेल्या काही वर्षात दोन्ही कुटुंबांमधील हा वाद अधिकच चिघळत चालला होता. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की संशयित आरोपी विशाल फाळके आणि मृत रोहित फाळके यांच्या घराच्या जुन्या वादातून हा प्रकार घडला असल्याचा संशय आहे. त्या दोन कुटुंबात यापूर्वीही अनेकदा बाचाबाची, हाणामारीच्या घटना घडलेल्या आहेत. संशयित आरोपी विशाल यानं काही जणांच्या साथीनं रोहित फाळके याच्या कुटुंबावर यापूर्वी जीवघेणा हल्ला केला होता, पण तेव्हा कोणाचा जीव गेला नव्हता. दरम्यान गुरुवारी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास रोहित फाळके हा तरुण हा त्याच्या मामाची मुलं आशिष आणि आदित्य साठे यांच्या समवेत गावातील मुख्य बसस्थानक चौकात बोलत बसला होता. त्यावेळी काही 10-12 हल्लेखोर तोंडावर पट्टी बांधून दुचाकीवरून आले. काही काळाच्या आतच त्या हल्लेखोरांनी तलवार व धारदार शस्त्रानं रोहित, आशिष व आदित्य यांच्यावर जीवघेणा हल्ला सुरू केला. त्या हल्ल्यात आदित्य व आशिष गंभीर जखमी झाले आणि त्याच अवस्थेत बसस्थानक चौकात रक्ताच्या थाळात पडले. दरम्यान बसस्थानक चौकात बसलेल्या सिकंदर शिकलगार यांच्यावरही त्या टोळक्यानं विनाकारण हल्ला केला. त्यांच्या खांद्याला गंभीर जखम झाली आहे. दरम्यान घटनेचं गांभीर्य ओळखून रोहित जीवाच्या आकांताने घराच्या दिशेने पळू लागला. हल्लेखोरांनी दुचाकीवरून त्याचा पाठलाग सुरू केला. म्हणजे आदित्य व आशिष यांच्यावर हल्ला केल्यानंतर ते टोळकं भर चौकातून नंग्या तलवारी नाचवत रोहित फाळके यांच्या घराकडे गेलं. रोहित घरात पोहोचल्यानंतरही हल्लेखोरही त्याच्या मागोमाग धावले. हल्लेखोरांना घरासमोर पाहून घरात गेलेला रोहित घराबाहेर आला, पण काही कळण्यापूर्वीच हल्लेखोरांनी तलवार व धारदार शस्त्रांनी त्याच्यावर हल्ला चढवला. त्या हल्ल्यात गंभीर जखमी होऊन रोहित खाली कोसळला. हल्लेखोर हल्ला करीत असताना रोहितची आई जयश्री व त्याचे वडील संजय फाळके हे त्याला त्यांच्या तावडीतून सोडवण्यासाठी पुढे सरसावले, पण निर्ढावलेल्या हल्लेखोरांनी त्यांच्यावरही तलवार आणि धारदार शस्त्रांनी हल्ला केला. त्या हल्ल्यात रोहितचे आई वडील दोघेही गंभीर जखमी झाले. दरम्यान अशा एकूण 6 जणांवरती जीवघेणा हल्ला केल्यानंतर हल्लेखोर पसार झाले. विशेष म्हणजे हा खुनी हल्ला झालेला चौक नेहमीच माणसांनी गजबजलेला असतो, तरी हल्लेखोरांनी त्या चौकात येऊन हल्ला केला. त्यांनी हल्ला करतेवेळीही लोकांची गर्दी होती, मात्र कोणीही सशस्त्र हल्लेखोरांना रोखण्यासाठी पुढे धजावलं नाही. काही वेळातच हल्लेखोर दुचाकीवरून आले, त्या मार्गाने पसार झाले. हल्लेखोरांनी हल्ल्यावेळी नंबर प्लेट नसलेली दुचाकी वापरलेली होती. पुढे त्या सर्व जखमींना उपचारासाठी भिवघाट येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. जखमी जयश्री फाळके यांची प्रकृती चिंताजनक बनल्यानं त्यांना रात्री उशिरा मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तर त्यांचा मुलगा रोहित फाळकेला त्या हल्ल्यात जीव गमवावा लागला. अन्य चौघेही गंभीर जखमी आहेत असं सांगितलं जात आहे. धक्कादायक बाब म्हणजे पोलिसांना हल्ल्यासाठी ज्याच्यावर संशय आहे तो हल्ल्याचा मुख्य सूत्रधार विशाल फाळके हा 8 ते 10 वर्षांपासून पुण्यात राहत असून तो रेकॉर्डवरचा आरोपी आहे. मात्र त्याचे आई वडील सांगलीत राहतात, त्यामुळे हल्ल्यात विशाल सोबत त्याचे पुण्यातील इतर साथीदारही सहभागी असावेत असा पोलिसांचा अंदाज आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक सचिन थोरबोले, पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्यासह पोलिसांनी वायफळे येथे धाव घेतली. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत या फिर्याद घेण्याचं काम सुरू होतं, तर हल्लेखोरांच्या शोधासाठी पोलिसांची पथकं ठिकठिकाणी रवाना झाली आहेत. दरम्यान भर चौकात सिनेस्टाईल पद्धतीने झालेल्या या हल्ल्यामुळे वायफळे इथं दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. पोलिसांनी गावात बंदोबस्त तैनात केलाय. हल्लेखोरांच्या शोधासाठी तासगाव पोलिसांसह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची टीम प्रयत्न करत आहे. वायफळे गावात शांतता असून सध्या योग्य बंदोबस्त ठेवला असून परिस्थिती नियंत्रणात आहे असं कळत आहे. मंडळी, ही सर्व घटना वायफळे गावातील बस स्थानक चौक व दलित वस्तीच्या आवारात घडले. मंडळी, ही घटना ऐकल्यानंतर सध्या तरुणांमध्ये वाढत चाललेल्या या राक्षसी प्रवृत्तीमागं कोणती कारणं आहेत त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.